Bigg Boss Marathi पाचच्या घरात काल जो टास्क झाला सर्वांनी पाहिलेला आहे लगोरीचा टास्क, आणि त्यामध्ये जे खेळाडू होते म्हणजे सूरज आणि जानवी, हे दोन खेळाडू एकमेकांना असे भिडले की बस, म्हणजे असं महायोद्धे असल्यासारखे हे भिडले होते आणि यांचा टास्क पाहण्यामध्ये खूपच मजा आलेली आहे. आणि हा टास्क सूरजने जरी जिंकला तरी विजेती मला जानवीच वाटलेली आहे, कारण ती इतकं म्हणजे स्वतःला दुखापत झालेली असताना ती मेडिकल ट्रीटमेंट घेऊन येऊन परत तिनं त्या टास्कमध्ये भाग घेतलेला आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत तिनं ती खिंड लढवलेली आहे. अगदी बाजीप्रभूप्रमाणे तिनं ती खिंड लढवलेली आहे. ती सूरजला शेवटच्या क्षणापर्यंत टक्कर दिलेली आहे. असा लगोरीमधला टास्क कुठलाही झालेला नाही आहे जो सूरज आणि जानवीचा झालेला आहे. जानवी सूरजला टक्कर देते म्हणजे ती सूर्या सूर्याला हनुमान गिळायला गेल्यासारखं होतं. पण तरीही तिला हनुमानाची उपमा मला का द्यावी वाटली, तर कारण हनुमानासारखीच ती शक्तिशाली वाटली मला. आणि सूरज तर सूर्यच आहे, त्याला हात लावणं कोणालाही शक्य नाही, कारण तो एक गावामध्ये वाढलेला व्यक्ती आहे. आणि तो जो म्हणला की मी मरियाईच्या नैवेद्य आणि नारळावर म्हणजे खोबरावर जगलेला आहे. मरियाईचं नैवेद्य म्हणजे किती पौष्टिक असतं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. देवाला जे आपण नैवेद्य करतो तो खूप पौष्टिक नैवेद्य असतो, प-, पौष्टिक आहार असतो आणि सोबत त्याच्यासोबत खोबर असतं. हे खाऊन जी शक्ती मिळवलेली आहे ती सूरजची पावडरच्या शक्तीपेक्षा पुढे कितीतरी पटीनं जास्त आहे.